भोजन दे, ग्रहण करावं लागेल, आशीर्वाद भोजन करावं लागेल. सांग सांग याचका करशील वैकुंठीचा नारायण. अरे कुणा कुणासाठी कसा कसा रे माझ्या समोर येशील? देवा, दधीचीचा तुला सादरणीय प्रणाम.
आशीर्वाद. अखेर नारायणाला ओळखला. ब्राह्मण रूपानं आपल्या समोर येऊन एक वेगळीच इच्छा मी आपल्या समोर प्रदर्शित केली. पण हा ब्राह्मण ते मांस भक्षण करू शकत नाही याचा पूर्ण विचार मनाला पटला आणि अखेर आपल्या ब्रह्म जिज्ञासेच्या योगे करून हा ब्राह्मण म्हणजे नारायण आहे याची जाणीव आपल्याला झाली आणि आमची सत्व कसोटी घेऊ लागला.
देवा, या
नारायण भोजन करशील का हे ब्राह्मणाला विचारत नव्हता, हे तुम्ही नारायणाला विचारत होता ते लक्षात ठेवा.
नक्की तो ब्राह्मण विप्र याचक नव्हता याची पूर्णता खात्री आम्हाला होती आणि म्हणूनच पुन्हा पुन्हा आम्ही आमच्या शब्दावर ठाम होतो.
हे दधीची महंत, आम्ही तुमच्यापर्यंत आलो, तुमचं सत्व भ्रष्ट करण्याचा विचार आमचा होता. तुम्ही स्वतः पाप खऱ्या अर्थानं निर्मिती करून केवळ ब्रह्मतत्व हे भोजन वाढतंय का मला पाहायचं होतं, पण तुम्ही तुमच्या तत्वाला खऱ्या अर्थानं अढळ राहिलात. पण एक सांगू का, आमचे येणं झालं ते मुळात केवळ तुमची सत्व कसोटी घेण्यासाठी नव्हे.
मग
ब्रह्मपुत्र राजा शुक या शुकाशी झालेला आपला वाद, मित्रामित्रात निर्माण झालेला वैरत्व, तेच वैरत्व केवळ थांबविण्यासाठी आणि या मित्राची त्या मित्राशी पुन्हा हाती हात देऊन मैत्री संपादित करण्यासाठीच आमचे येणं झालं.
देवा, म्हणजे भूतलावर जो वाद चालू झाला त्याची झडप वैकुंठात पोचली म्हणायला हरकत नाही.
हा अगदी खरं आहे.
आणि म्हणूनच राजा शुक याच्या वतीनं देवा, जर का तू माझ्या समोर उभा आहेस तर देवा, मी जे त्याला कथन केलं किंवा मी जे त्याला वारंवार समजवित होतो, ब्राह्मण आणि क्षत्रिय या श्रेष्ठत्वाच्या वादावरूनच आमचा हा वाद विकोपाला गेला.
हा
परी परीनं समजाविलं या विश्वात ब्राह्मण हे श्रेष्ठ आहे. मग देवा, मी जे बोललो किंवा मी जे सांगत होतो देवा, हे चुकीचं होतं काय?
आपल्या वतीनं आपण चुकीचं म्हणत नाही. मी तर म्हणेन शुकराजानं जे जे आपल्याला सांगितलं ते त्याच्या वतीनं तरी चुकीचं कुठं होतं? तुम्ही म्हणाला की केवळ ब्रह्महत्या शिवशंकरांच्या मागे लागली,
नक्की.
त्याच्या अगोदर ब्रह्मदेवांचं शिरकमल तोडीला गेलं ते केवळ शिवशंकरांकडून, आणि तीच ब्रह्महत्या शिवशंकरांच्या मागे लागली. शिव काशीत जाऊन लपले, काशीतून बाहेर येईना तेव्हा त्याच कृत्याची समजूत आम्ही काढली. आता जशी तुमच्यापर्यंत आलोय काढायला तशी ती समजूत काढत असताना तिनं साडेतीन रक्तघट मागितला. उंटाच्या कानाला लागेल एवढा एक रक्तघट आणि दुसरा रक्तघट म्हणजे उंटाच्या बेंबीला लागेल एवढा दुसरा रक्तघट, अर्थात तो अर्धा, आणि कानाला लागेल असे तीन रक्तघट. मग तीन साडेतीन रक्तघट येण्याचा शब्द जर का तुमच्या शिवशंकरांसाठी या नारायणानं दिला आणि ती कृत्या पुन्हा मागे गेली तर तुमचे शिवश्रेष्ठ ते कसे काय?
देवा, तू म्हणजे या विश्वाच्या ठिकाणी त्या कुत्तेला शब्द दिला आणि साडेतीन रक्तघट तू तिला पुरविण्यासाठी तत्पर झाला.
हो, निश्चितच
पण देवा, अरे या विश्वाच्या ठिकाणी विश्वघडी ज्यावेळी विस्कळीत झाली हे देवतांच्या ध्यानी आलं आणि शिवशंभू महादेवांची गरज या विश्वाला आहेच हे ज्यावेळी प्रत्येकाला कळलं तेव्हा तेव्हा हे तू कृत्य केलंस. आणि मी सुद्धा अजूनही माझ्या मतावर म्हणूनच ठाम आहे की शिवशंभू भोलेनाथ विश्वाच्या ठिकाणी श्रेष्ठ आहे.
हे शिवशंकरांची गरज विश्वाला आहे म्हणून नव्हे, तर रजतम सत्व या त्रयी तत्वांनी कसं चालावं या विश्वात, हे अधिष्ठान कसं राखावं होतं, पण शरीर मात्र पक्षाप्रमाणे होतं. अशा प्रकारे फार वेगळा प्राणी त्यांना दिसला. नेमका प्राणी म्हणावा की पक्षी म्हणावा हे त्यांना तिघांनाही कळत नव्हतं. सहज ब्रह्मदेवांना विचारलं की ब्रह्मदेव सांगा, हा प्राणी तुम्ही जन्माला घातलात का? ब्रह्मदेव नाही म्हणाले, आम्ही जन्माला नाही घातलं. या वैकुंठीच्या नारायणाला म्हटलं आम्ही पाहिलं नाही, केलं नाही. तुझ्या शिवाचे रुद्र म्हणून संहार करण्याचा विषय दूरच राहिला. मग त्याच वेळी त्याच त्या प्राण्यानं आम्हा तिघांनाही आपल्या उदरात घेतलं आणि उदरात अनंत ब्रह्मांड दाखविली. ब्रह्मा शिव विष्णू असे अनेक हजारो त्यांना दाखविलं. मग तो जर आमच्यापेक्षा श्रेष्ठ होता तर केवळ शिव आणि विष्णू वाद करण्याचा तुम्हाला आम्ही अधिकार दिलाच कुणी?
देवा, हे भाष्य तू या दधीची समोर करतोय.
निश्चितच.
देवा, याचे पुरावे आमच्या जवळ सुद्धा आहेत.
मग पुरावे द्या म्हणतोय दधीची वाहन.
जो पक्षी तुमच्या समोर होता, पक्षी की प्राणी संभ्रम निर्माण झाला होता, तेव्हा तो आदी अनादी ओंकार स्वरूप होता.
हो, निश्चितच. हा,
ओंकार म्हणजे ब्रह्म होय आणि ब्रह्म म्हणजे ब्राह्मण होय, आणि याच ब्रह्मतत्वावर आम्ही अजूनही अडळ आहोत आणि म्हणूनच हे ब्रह्मतत्व आम्ही श्रेष्ठ म्हणत आहोत.
मग राजा शुक मुळात ब्रह्म नव्हे का? ब्रह्मदेवाचा पुत्र ब्राह्मण नाही का? पण त्याच केवळ शुकराजानं आपलं क्षत्रियत्व स्वीकारलं आणि आपल्या जीवनात आपल्या कुळाचारात बदल घडविला आणि तेव्हा क्षत्रिय म्हणून या विश्वाच्या ठिकाणी वावरू लागला. मग क्षत्रिय आणि ब्रह्मतत्वा श्रेष्ठत्वाचा वाद तुम्ही निर्माण केला. दधीची महंत, मला सांगा, तुम्ही कुठल्या कुळात जन्माला आला? तुमची शाखा, तुमचे पूर्वज आम्हाला कळतील का?
देवा, तुला ज्ञात नाही का?
हं? नाही, मला पण कळत आहे, तुला विसर पडला असेल तर तू सांग.
देवा, मला या गोष्टीचा विसर पडला नाही.
मग
ब्रह्मदेवांचा पुत्र भृगु, भृगूची पत्नी पुलोमा, भृगु आणि पुलोमा यांचा पुत्र च्यवन, च्यवन यांची पत्नी सुकन्या आणि यांचा कुसुमानंद करण्यासाठी ज्याचा जन्म झाला तो तुझ्या समोर आहे, तो हा दधीची.
भृगु महंतांचे पुत्र च्यवन आणि च्यवनाचा पुत्र म्हणजे दधीची. मग भृगु महंत माझे कोण माहिती असतीलच.
ज्ञान आहे ना? भृगु महंत नात्याने तुमचे सासरे.
मग आम्ही जन्माला आहोत. मग जर भृगु महंतांची कन्या म्हणजे लक्ष्मी, नमोस्तु देव ही भृगुनंदनाय, नमस्तु विष्णू उरसी स्थिताय, नमस्तु लक्ष्मी कमलालयाय, नमस्तु नारायण वल्लभाय. भृगु महंतांची कन्या लक्ष्मी ही माझी पत्नी. मग शुक्राचार्य माझा कोण हे नक्कीच माहीत असेल.
नक्कीच देवा, शुक्राचार्य हा तुझा मेवणा आहे.
मेवणा नव्हे, अवजड दुखणं आहे ते.
काय
या नारायणासाठी अवजड दुखणं आहे आणि त्याच शुक्राचार्याला म्हणजे त्या शुकाला ज्यानं खऱ्या अर्थानं पाठिंबा दिला ते तुमचे शिव, ते त्यापेक्षाही माझं दुखणं आहे.
देवा,
कारण शुक्राचार्यानं केलेलं कपट, केवळ देवतांचा गुरु कोण हा विचार ठरला गेला तेव्हा स्पर्धा लावली गेली. जो प्रथमतः देव दरबारी पोहोचेल आणि आपल्या ज्ञानाचं प्रदर्शन करेल तो देवतांचा गुरु ठरेल. तेव्हा प्रथमतः पोहोचले बृहस्पती महंत. बृहस्पती महंतांनी आपल्या ज्ञानाचं विवरण केलं आणि त्यांना गुरुपद मिळालं. पण आपण स्पर्धेत उशिरा पोहोचलो, आपण टिकू शकलो नाही, हा राग केवळ आला तो शुक्राचार्याला. आणि त्या शुक्राचार्यानं दानव पाठबळ स्वीकारून दानवांना पाठबळ देण्याचा विचार केला. दानवांसाठी तो उभा राहिला, पण केवळ संजीवनी मंत्र त्याला कोणी दिला असेल तर तुमच्या शिवानी हात टाकू नका, ते चुकीचं केलं सांगतो.
आमच्या शिवाय
शाबासकी आपली आपल्याला घेऊ नका, कारण त्या शिवाने संजीवनी मंत्र दिला म्हणूनच केव्हा या नारायणाला केव्हा या पृथ्वीवर दाह सहन करावा लागतोय, पृथ्वीवर भोग भोगावे लागतात ते शिवशंकरांमुळे. आणि म्हणून शिवांना सुद्धा मी खऱ्या अर्थानं कमी मानू लागलोय.
देवा, शिव तत्व तू सुद्धा कमी मानतोय.
हो,
म्हणे शुक्राला आम्ही संजीवनी दिली म्हणजे शिवाशंभू भोलेनाथांनी दिली.
निश्चितच.
मग देवा मला सांग, अरे या विश्वाच्या ठिकाणी क्षत्रियाच्या वतीनं तू आहेस आणि राजा शुंभच्या बाजूनं तू माझ्याशी भांडण्याचा कर्तव्य करतोय.
मग
मग ज्या माझ्या पितृदेवतेनं म्हणजे चौवन भार्गव महंत हे ज्यावेळी ध्यानधारणेसाठी बसले त्यांच्या अवतीभोवती एक वारूळ निर्माण झालं आणि त्यावेळी क्षत्रिय राजकर्ता राजा शर्याती याची कन्या सुकन्या ही तिथपर्यंत आली आणि त्या वारुळात चमकणारी एखादी गोष्ट दिसते म्हणून सहज तिनं काट्या त्या चमकणाऱ्या वस्तूत घातल्या, त्या म्हणजे आमच्या पितृदेवतेच्या नेत्रात घातल्या आणि आमच्या पितृदेवतेचे नेत्र फोडिले. मग ज्या क्षत्रियाला आणि ज्या क्षत्रिय कन्येला एका ब्राह्मणाची योग्यता कळत नाही त्या क्षत्रियाच्या वतीनं तेव्हा ब्राह्मणाशी भांडण्यासाठी आलास.
वा वा शाबास. अगदी सुकन्या शर्याती राजांची कन्या हिनं आपल्या पित्याला उपद्रव दिला. किंवा वारुळात ध्यानस्थ असताना काहीतरी चमकतंय म्हणून दोन काठ्या त्यांच्या नेत्रात खुपसल्या, त्यांना अगदी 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 म्हणजे त्यांना खूप भयंकर जखमा झाल्या. आणि यामुळे केव्हा तुमच्या मनाला वाईट वाटलं की सुकन्या तुमची कोण?
सुकन्या आमची मातृदेवता.
शाबास. म्हणजे त्याच क्षत्रियाची कन्या सुकन्या तुमची आई, मग तुमचे पिता ब्रह्म म्हणजे ब्राह्मण आणि माता क्षत्रिय, मग तुमचं तुमचं बरं चाललंय. किंवा त्याच क्षत्रियाला ब्राह्मणापासून हा दधीची जन्माला आला, मग क्षत्रिय श्रेष्ठ आणि ब्राह्मण श्रेष्ठ हा वाद कसा काय?
कारण आहे देवा त्याला प्रत्येक पुत्राला आपल्या पित्याचं कुळ लागलं जातं आणि आमची पितृदेवता ही ब्राह्मण कुळात जन्माला आली आणि म्हणून आम्ही ब्राह्मण श्रेष्ठ.
वा हे दधीची महंत, या विश्वाच्या ठिकाणी केव्हा पित्याचं कुळ सांगितलं जातं निश्चितच योग्य आहे, पण मातेचं कुळ लग्नानंतर बदललं जातं, बरोबर ना?
नक्की.
आणि म्हणून माता ही तुमची झाली, पण तुमचा आजोळ हे क्षत्रियांकडेच राहणार, ते तर बदलणार मातुलगृह हे क्षत्रिय राहणार आणि या क्षत्रियांसमोर तुम्ही कमी कधी ठरणार याची आठवण असेल.
मग देवा देवा नक्की.
राजा कुशिक याचा केवळ तुम्ही परीक्षा घेण्यासाठी गेला, त्याच कुशिक राजाकडे जाऊन एकवीस दिवस झोपून राहिला. एकवीस दिवस केवळ खाण्यासाठी काही तयार नव्हता. राजा कुशिकानं आपल्या समोर केवळ अन्न भोजन आणून दिलं, त्या अन्न भोजनाला जाळून भस्म करणारे दधीची मन आपण आहात. आणि केवळ त्याच क्षत्रियांची अवहेलना करण्यासाठी तयार झाला. त्या क्षत्रियाला आणि क्षत्रिय पत्नीला रथाला बांधिलं, मानवी रथ निर्माण केला. केवळ अश्व न जोडता मानवी रथाला त्यांना केवळ संपूर्ण प्रदक्षिणा घालायला लागला. आणि अखेर जेव्हा तुमचं ब्रह्मतत्व लोप पाहू लागलं तेव्हा सांगितलं, राजा तू जिंकलास, मी हरलो. मग त्यावेळी राजा जर जिंकला होता, त्यावेळी जर क्षत्रिय ब्रह्मतत्वाला भारी ठरला होता, तर मग आता का कमी पडतोय?
देवा, त्यावेळी ब्रह्मतत्वाला क्षत्रिय तत्वामुळे भारी पडलं होतं.
मग
पण देवा, एक प्रसंग तू विसरतोय.
बोला म्हणतोय,
त्या प्रसंगात हेच ब्रह्मतत्व या देवतत्वाला सुद्धा भारी पडलं होतं.
बोला.
आमचे आजोबा, तुमचे सासरे म्हणजे भृगुमहंत, या भृगुमहंतांनी देवा स्वतःचा रक्तेचा प्रहार तुझ्या छाताडावर केला होता.
हम्म हो हो, म्हणूनच तर छाताडावर माझ्या तसं चिन्ह राहिलं आणि त्या चिन्हाला भृगुपद वत्सलांछन म्हणून या विश्वात म्हटलं जातं. आजोबांना आम्हीच सांभाळलं, त्यांच्या चिरंजीवांना म्हणजे शुक्राचार्यांना सुद्धा आम्ही वेळोवेळी सांभाळतो, अजूनही मारायला पुढे आलो नाही. आता त्यांचा पौत्र पुत्र हे सुद्धा मोठे झाले आणि आता या वैकुंठीच्या नारायणाला छळू लागले.
देवा घडून कधी
म्हणूनच म्हणतोय, चला शुकराजाचे चरण धरा आणि शरण या. कारण या विश्वात ब्रह्मतत्व जर श्रेष्ठ म्हणत असाल तर क्षत्रिय तत्व सुद्धा श्रेष्ठ आहे.
देवा
एवढं तर शिवतत्व जर तुम्ही श्रेष्ठ म्हणत असाल तर या शिवतत्वापेक्षा हा नारायण सुद्धा श्रेष्ठ आहे, तुम्हाला मानावं लागेल.
स्वतःच्या संस्थानाचा त्याग करून आमच्या आश्रमापर्यंत आलास. सहज मुखातून शब्द बाहेर पडले, हे दधीची पकड, शुभराजाचे चरण पकड. पण माझ्या मुखातून निघणारे शब्दही त्या क्षत्रियाचे चरण नाही ते नाही, पण हे शिव तत्व या विष्णू तत्वाचे सुद्धा देवा
तेव्हा माझ्या भक्ताला जर का शुकराजाला न्याय मिळाला असेल तर तो माझ्या पिताला कलंक आहे आणि या पिताचा कलंक मी कधीही सहन करणार नाही. आणि जर का ऐकला असाल तर माझाही नाईलाज होईल. आपला देव जर का रुद्र म्हणत असाल तर तो रुद्राचा अंश सुद्धा हा नारायण आहे. तेव्हा त्याच संहाराचं रूप मला घ्यावं लागेल.
तेव्हा या विश्वाच्या ठिकाणी शिव तत्व हे अस्तित्व या विश्वाच्या ठिकाणी मोठं आहे. हे सिद्ध करण्यासाठी या विश्वात तू किती रूप घे, तुझ्या प्रत्येक रूपासमोर हे शिव तत्व श्रेष्ठ असताना.
थोडं आहे.
कोण नाही.